हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. माझे नाव दिव्या उबाळे. मी आज तुम्हाला व्हेज मंचुरियन हे कसे करायचे ते सांगणार आहे. काही वस्तू मी ऑलरेडी करून ठेवल्या आहे, तर तुम्हाला मी इन शॉर्ट सांगते मी काय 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 कसं आणि कसं करून ठेवले. त्यासाठी व्हेज मंचुरियनसाठी मेन लागणारी गोष्ट आहे कोबी. कोबी तुम्ही चांगला किसून घ्या किंवा कापून घ्या, तुमची मर्जी. आणि तुम्ही किसला तर त्याला पाणी सुटतं, ते तुम्ही चांगलं काढून घ्या पाणी, तरच तुम्ही ते व्यवस्थित तुम्ही गोळे करू शकता. तर मी कोबी घेतला, त्यात मी परत चटणी मीठ टाकलं, म्हणजे काश्मीरी मिरची मसाला, कांदा लसूण मसाला हे मी चवीपुरतं आपल्यानुसार टाकलं. मीठ पण विसरू नका, मीठ ह्यात तेवढं टाकलं पण नंतर आपल्याला तिला लागेल, त्याला विसरू नका. ते टाकल्यानंतर मी मैदा टाकला, कॉर्नफ्लॉवरचे पीठ. मैदा तुम्ही एक वाटी घेतलं किंवा कॉर्नफ्लॉवरचे एक वाटी घेतलं तर दोघीचं प्रमाण एकदम सारखं पाहिजे. असं नाही की एक वाटी कॉर्नफ्लॉवर आणि 2 वाटी मैदा, नाही, असं चालणार नाही. मग आपले गोळे व्यवस्थित होत नाही व तेलात गेलं ते फुटतात. हे इझिली तुम्ही करून घेतलं, त्याला नंतर मिक्स करून घ्या व्यवस्थित. आणि कांदा लसूणची पेस्ट तुम्ही मिरचीची पेस्ट पण टाकू शकता तुम्ही, आलं लसूणची पेस्ट मिळते दुकानात आणि मार्केटमध्ये पण अवेलेबल आहे, आणि तुम्ही घरी पण मिक्स दळून घेऊ शकता. तर इझिली मग त्याचे तुम्ही गोळे बनवा इझिली. हे बघा सॉफ्टली गोळे बनताय पुढे, हे बघा किती भारी, फुटण्याचा विषयच येत नाही. हे बघा असं घेतलं इझिली, म्हणजे काही मेहनतच लागत नाहीये. म्हणून आधी कोबीचं व्यवस्थित पाणी काढून घ्या, कारण त्याला खूप पाणी सुटतं. मीठ लावल्यावर पण नंतर पाणी सुटतं, मीठ टाकल्यावरती पण, म्हणून अगोदरच पाणीच ठेवायचं नाही. मीठ सुटल्यावर थोडं पाणी आलं तर काही फरक पडत नाही. इझिली हे बघा, हे बघा. आता तुम्हाला मी टाकून दाखवते, ऑलरेडी मी काय केलेलं आहे त्याची मी टेस्टिंग पण दाखवते. आणि तुम्ही किती इझिली बघा टाकलं. असं दुकानातच रेडीमेड खायला मजा नाही, घरी बनवून खायला मजा आहे, हे विसरू नका. हे बघा इझिली, हे बघा किती भारी गोळे होतात. हे बघा ह्याला चांगलं फ्राय होऊन द्या. मी थोडं मोठा गॅस करून फ्राय करायला ठेवते त्याला. तोपर्यंत मी काय मंचुरियन बनवले त्याची तुम्हाला टेस्टिंग देते. हे बघा इझिली क्रंचीपणाने तुटतं. हे बघा इझिली, नो इफेक्ट. हे बघा आपल्या इफेक्ट काही लागत नाही ह्यावर. हे बघा इझिली इझिली, हे बघा टेस्ट पण करून दाखवते. मीठचं प्रमाण व्यवस्थित आहे, सगळं व्यवस्थित आहे. तर पण ते फ्राय होते, तर ग्रेव्हीला काय लागेल हे तुम्हाला दाखवते. हे बघा ग्रेव्हीसाठी कांदा, ढोबळी मिरची, तुम्हाला लागत असेल तर कॅरेट पण टाकू शकता, गाजर, परत नंतर कांद्याची पात पण तुम्ही टाकू शकता. त्यानंतर मी तेल टाकलं, कांदा आणि ते परतायला ठेवून दिला. त्यात मी जिरी पण टाकली, तुम्ही टाकू पण शकता नाही तर स्किप पण करू शकता, तुमची चॉईस. हे बघा, आणि हळद पण टाकली आहे. नंतर ग्रेव्हीला लागणाऱ्या मेन तीन गोष्टी आहेत त्या तुम्ही स्किप करू शकत नाही. रेड चिली सॉस, मार्केटमध्ये ह्या तिघी सॉस नीटपणे व्यवस्थित अवेलेबल होऊन जातात आपल्याला. तर तुम्हाला सांगते, red chilli sauce, soya sauce, तुम्ही रेड चिली सॉस घरी पण बनवू शकता तुमची घर, टोमॅटो सॉस पण तुम्ही घरी बनवू शकता, तो हा, त्या तीन लागतात. आणि व्हेज मंचुरियन मसाला मिक्स हा सुद्धा लागतो, तुम्ही हा यात टाकून तुम्ही करू शकता. आता आपण आपले त्यावरती येऊया. हे बघा, होत आहे तळत एकदम. तुम्ही साईज तुमच्यावरती, तुम्हाला किती किती प्रमाणाचे साईज गोळे पाहिजे तुमच्यावरती ते. हे बघा, इझिली एकदम रेडीमेड सारखं तयार होतं ते. ते पण एकदम सोप्या स्टेप आहे. तुम्ही काही काही गोष्टी स्किप पण करू शकता, तुमची चॉईस येते. तर पण मी टेस्टिंग पण करून दाखवली आहे. तर मी तुम्हाला थोड्या वेळात सांगते की आता परत ग्रेव्ही कशी बनवायची. चला फ्रेंड, आता आपण ग्रेव्ही बनवूया व्हेज मंचुरियनची. तर मी इथं पहिले टोमॅटो सॉस टाकते. ओके, then आपण रेड चिली सॉस टाकूया. मार्केटमध्ये ग्रीन पण भेटून जातं, तुमची चॉईस तुम्हाला कोणतं टाकायचं कोणतं नाही. सोया सॉस, त्यामुळे आपल्या कलर पण येतो, टेस्ट पण छान असते मंचुरियनला. टाकलं, त्यानंतर आपलं व्हेज मंचुरियन मसाला मिक्स टाकूया. हे बघा, हे सगळं दिसतंय का तुम्हाला व्यवस्थित? हे सगळं टाकलं तर चांगलं मिक्स करून घेऊया आपण आधी ह्याला. हे बघा, कलर पण खूप सुंदर आलेला आहे आपल्या मंचुरियनला.
हे बघा किती सुंदर कलर आला, आपल्याला पाहिजे तसा कलर आलेला आहे आपल्याला. आणि काही काही लोक ग्रेव्ही पण करतात, काही काही नाही करत, पण मला ग्रेव्ही मंचुरियन छान भारी लागतं. तर आपण ते ग्रेव्ही टाकली. तर आता आपण काश्मीरी लाल तिखट मसाला टाकू. तिकडं तुम्ही टाकला तर तेवढा तुम्ही तिखट टाकू शकता. मी 1 चम्मच टाकतो आणि अजून मी 2 चम्मच टाकते, तुम्ही तुमच्या नुसार टाका. त्यानंतर ते टाकलं चांगलं मिक्स करून घ्या. तुमची तिखट किती तुम्ही खाता त्यानुसार टाका. ओके, व्यवस्थित टाकलं, व्हेरी गुड. आता आपण कॉर्नफ्लॉवरचं करूया. आता मी कॉर्नफ्लॉवरचा 1 चमचा कॉर्नफ्लॉवर घेते, अजून 1 चमचा घेते. कॉर्नफ्लॉवर हे मार्केटमध्ये इझिली अवेलेबल होतं. त्याला चांगल्या एक पाण्यात मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम ग्रेव्ही एकदम छान होते याने. हे बघा, हे बघा, अजून मी थोडं घेते. हे बघा, चांगलं झालंय. चला आपण त्यात थोडा मैदा पण ॲड करूया. मैदा असाच टाका डायरेक्टली. Mix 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 टाकलं. आता आपण आपले मेन मंचुरियन हे ॲड करू त्यात. आपलं मंचुरियन हे ऑल तयार झालेलं आहे. चला आपण मी तुम्हाला सर्व करून दाखवते. हे बघा, एकदम एकदम व्यवस्थित झालेले मंचुरियन, टेस्टला पण अतिउत्तम आहे, एकदम छान झालेलं आहे. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तुम्ही लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला नका विसरू. आणि तुमचं हे मंचुरियन व्यवस्थित झालं असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. Thank you for my watching my video.